नमस्कार आशा मैत्रिणींनो, आपण पाठीमागल्या भागात केस स्टडीचा प्रश्न पाहिलात. या भागात आपण सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. तरी जरी ज्यांनी कोणी आपला यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलेला नाही आहे, त्या आशा मैत्रिणींना विनंती आहे की त्यांनी यूट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तरी सर्व आशांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्याला सविस्तर प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत. सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ठीक आहे, चला आपण पाहूया प्रश्न. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नाचे सविस्तर उत्तरे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, गृह आधारित नवजात बालकांची काळजी HBNC सर्व पावले समजावून सांगा. त्याचे उत्तर आहे, HBNC कार्यक्रमाची मुख्य पावले आशा स्वयंसेवकांनी नवजात बालकांची काळजी घेणे, आरोग्य तपासणी करणे आणि मातांना समुपदेशन करणे ही आहेत. यामध्ये नवजात बालकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी घरी जाऊन तपासणी करणे, आरोग्य आणि विकासावर लक्ष ठेवणे आणि तसेच स्तनपान आणि स्वच्छता यासारख्या सवयीचे वर मार्गदर्शन करणे याचा समावेश आहे. ही HBNCचे मुख्य पावले आहेत. पहिला, घरोघरी भेटी देणे. आशा स्वयंसेविका नवजात बालकांच्या घरी जाऊन त्यांची काळजी घेतात. त्यामध्ये बालकांची तपासणी करणे समाविष्ट असते. 2, आरोग्य तपासणी. बाळांच्या जन्मानंतर काही ठराविक दिवसात आरोग्य तपासणी करणे आवश्यक आहे. त्यामध्ये बाळाचे वजन आणि ताप आणि श्वासोच्छ्वास यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या जातात. तसेच डोळ्याची व शारीरिक व्यंग आहे का याचीही तपासणी केली जाते. तिसरं आहे समुपदेशन. मातांना त्यांची स्वच्छता, त्यात स्तनाची व सॅनिटरी पॅडचा वापर यांची योग्य स्वच्छता राखण्यासाठी समुपदेशन
जाते व स्तनपानाचे महत्त्व सांगून ते कसे करावे, बाळाला स्वच्छ कसे ठेवावे, तसेच बाळ गुंडाळण्याची पद्धती, KMC पद्धत इत्यादीवर समुपदेशन केले जाते.
नवजात निमोनियाची कारणे, लक्षणे आणि उपचार पर्याय स्पष्ट करा. कारणे: हा एक फुफ्फुसाचा संसर्ग आहे. त्यामुळे कफ, खोकला, थंडी, ताप, श्वास घेण्यास त्रास. याचे मुख्य कारण जीवाणू, विषाणू आणि बुरशी प्रजातीमुळे होतो. हा व्हायरल आणि बॅक्टेरिया संसर्गजन्य आहे. त्यामुळे शिंकल्याने, खोकल्याने व जीवाणू विषाणू.
दूषित वस्तूच्या संपर्कात आल्यावर होतो. त्याची लक्षणे आहेत: ताप, बाळाला ताप येणे, थंडी वाजून येणे किंवा खूप घाम येणे. दुसरा आहे श्वासोच्छवासास समस्या, जलद श्वास किंवा श्वास घेण्यास त्रास होणे. तिसरा आहे खोकला, ओला किंवा कोरडा खोकला येणे. थकवा आणि सुस्ती, बाळ थकलेले किंवा सुस्त वाटणे. अस्वस्थता, बाळ खूप चिडचिडे किंवा अस्वस्थ वाटणे. दूध न पिणे, बाळ दूध पिण्यास नकार देते. 7. त्वचेचा रंग बदलणे, त्वचेला पिवळसरपणा येणे किंवा निळसरपणा येणे. त्यामध्ये उपचार आहेत: डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीबायोटिक्स द्यावे. 2. पुरेशी विश्रांती व आराम द्यावा. 3. भरपूर द्रव्य पदार्थ म्हणजे स्तनपान वेळेवर करावे. 4. ताप कमी करणे, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बाळाला औषध द्यावे. 5. रुग्णालयात दाखल करणे, जर बाळाला श्वास घेण्यास खूप त्रास होत असेल, सुस्त असेल तर त्वरित रुग्णालयात दाखल करावे. आहार, स्तनपान व पचण्यासारखा हलका आहार द्यावा. तरी सर्व आशांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व आशांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत राहील.